ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात four K digital channel. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कामोठे येथील महिलांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने अनेक महिला मिळून ओवी गृह उद्योग व्यवसाय हा पाच पाच वर्षापूर्वी चालू केला. यात चपाती आणि पापड निर्मितीचे काम करतात. ग्राहकांची मागणी भरपूर वाढली म्हणून या व्यवसायाचे पुढील पाऊल म्हणून चपाती आणि पापड निर्मितीचे मशीनचे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्घाटन केले. यात दिवसाला पाच हजार चपाती किंवा पापड मशीनद्वारे बनवले जातील. यावेळेस ओवी गृह उद्योग संस्थेचे सोनल विकास म्हात्रे आणि त्यांच्या सहकारी सुलक्षणा म्हात्रे, हेमांगी जनार्दन म्हात्रे, वर्षा दीपक म्हात्रे, प्रतिभा राजेश म्हात्रे, दिव्य सौरभ म्हात्रे, निकिता निखिल म्हात्रे, रघुनाथ म्हात्रे उपस्थित होत्या.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आज कामोठे येथील महिलांनी ओवी गृहोद्योग म्हणून चालू केलेला आहे आणि इथे आपण बघू शकता ही नवीन मशीन आली आहे. इथे पापड, भाकरी, चपात्या वगैरे याच्यातून बनलेल्या जातात. तर आपण ज्यांनी हा उद्योग चालू केलेला आहे त्या ताई, आपलं नाव काय?
हेमांगी जनार्दन म्हात्रे.
हेमांगी जनार्दन म्हात्रे यांनी हा उद्योग चालू केलेला आहे. त्यांच्या सर्व महिला मंडळांनी हा उपयोग. ताई, काय सांगणार या आपल्या नवीन व्यवसायाबद्दल? आपण पहिले काय करत होते?
म्हणजे आम्ही घरी हा भाकरींचा उद्योग करत होतो पहिला, पण नंतर जरा पुढे काहीतरी करावं म्हणून जास्त ही संकल्पना आम्हाला अशी मनात आली की पुढे काहीतरी मोठं करायला पाहिजे.
किती वर्षापासून आपण चपाती, भाकरी वगैरे बनवता?
चार पाच वर्ष झाली.
अच्छा, चार पाच वर्ष. आपले मेन गिरायक कोणते होते? म्हणजे कोण कोण
म्हणजे गावातले हॉटेल, ढाबा,
हा, गावातले ढाबा हॉटेल आहे आपल्याला.
हां, घरगुती.
आता ही मशीन याची संकल्पना आपल्याला कशी सुचली?
म्हणजे अशी आमच्या घरातूनच सगळ्यांना ही आयडिया आली की ही मशीन घ्यावी आणि पापड, भाकरी, चपाती म्हणजे जास्त त्याच्यात सगळं होईल असं.
ओके, आपण किती आपल्या सहेली म्हणजे मैत्रिणी वगैरे एकत्र होऊन चालू करता?
म्हणजे वीस जणी आहोत आम्ही घरात.
वीस म्हणजे वीस लोकांना आपल्यातर्फे रोजगार मिळतो.
हां, रोजगार.
अच्छा, आता आपल्याला भरपूर पुढे म्हणजे मशीनतर्फे रोजचं किती उत्पादन निघेल?
तरी दिवसाला ऑर्डर प्रमाणे, म्हणजे आता जशी ऑर्डर येईल तशी, म्हणजे जास्ती हा त्याच्यावर
तरी पण म्हणजे शंभर, दोनशे, पाचशे. अगोदर आपण किती म्हणजे सप्लाय करायचे रोजचे?
शंभरच्या वरतीच, पन्नास शंभरच्या वरती भाकरी.
शंभरच्या वरती करायचे.
हो
आता याच्यातून किती रोजचे हजार तरी होईल का?
हो हो हो, व्हायलाच पाहिजे.
हा, हजार काढू शकतो. हा, व्हायलाच पाहिजे. ठीक आहे. अजून याच्याबरोबर आपला काय व्यवसाय आहे अजून?
अजून म्हणजे पापड आता याच्यात म्हणजे पापड बनवले जातील, चपाती, पापडांचा नवीन व्यवसाय त्याच्यात घेतलाय.
ह्याच्यात पापड लोण. अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां.
ताई,
ही मशीन आपला भाकरी पीठ उकड उकडीचा भाकरी याच्यामध्ये उकडलं जातं बा पीठ आणि मग म्हणून ते भाकरी मशीनवरती टाकली.
कोणतं कोणतं पीठ आहे मळलं जातं ह्याच्यात?
त्याला खिची खिचू खिचू जो अं, पापड बनवले जातं याच्यामध्ये आणि भाकरी पीठ दोन.
हां, ओके, ठीक आहे. सर्व प्रकारच्या भाकरीचं पीठ याच्यात मिळालं आहे.
हा, सर्व प्रकारच्या भाकरीचं पीठ बनवतो.